खायला खमंग, चविष्ट आणि अगदी पूर्वीपासून पारंपरिक पदार्थ बनवत आलेला आहे असा मलीदा चपातीचा कोणाकोणाला माहिती आहे मला कमेंट करून नक्की सांगा. मलीदा हा खायला खूपच खमंग आणि चविष्ट असा लागतो. अगदी पूर्वीपासून चालत आलेला हा पदार्थ आहे. आपली आजी, आई असे आपले पूर्वीचे लोक खूप चपाती राहिली असेल तर मलीदा बनवून लहान मुलांना खायला द्यायचे आणि तो पटकन संपवलाही जायचा. मलीदा आमच्या इकडे इस्लामपूरमध्ये तुम्हाला माहिती असेल, उरसासाठी नैवेद्यात फकीर जेवायला वाढण्यासाठी मलीदा बनवला जातो. आणि मंदिरात हे जे वाडगं दिसतंय ना तुम्हाला, हे मंदिरात फकीर पूजल्यानंतर त्यांना त्याच्यात भात आणि आवळ्याची फोड घालून दिली जाते. मलीदा बनवण्यासाठी मी इथं आठ ते दहा चपात्या अशा तोडून घेतलेल्या आहेत. या ताज्या बनवलेल्या चपात्या आहेत. इथं गूळ घेस घेतलेला आहे मी खिसून, इथं बडीशेपची पूड करून घेतलेली आहे, जायफळ घेतलेलं आहे, सुंठ पावडर घेतलेली आहे आणि वेलची पूड घेतलेली आहे. सुंठ पावडर तुमच्याकडे नसेल तरीही चालेल. आता आपण चपातीचा मिक्सरमध्ये चुरा बनवून घेणार आहोत. चपाती अगदी बारीक करून घ्यायची आहे मिक्सरला, म्हणजे ती एकजीव होते आणि त्याचा छान मलीदा तयार होतो. तुम्ही बघू शकता मी चपाती इथं पूर्ण अशी बारीक करून घेतलेली आहे. आता ती आपण एका भांड्यात काढून घेऊया आणि बाकीच्या हे चपात्या अशाच पूर्ण बारीक करून घ्यायच्या आहेत. या संपूर्ण चपात्या मी आता बारीक करून घेते मिक्सरला. तुम्ही बघू शकता मी सगळ्या चपात्या इथं बारीक केलेल्या आहेत. याच्यात आपण आता दोन चमचे बडीशेप पूड घालायची आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता इथं तुम्ही बघू शकता अर्धा चमचा मी सुंठ पूड घातलेली आहे आणि इथं एक चमचा मी वेलची पूड घालणार आहे. आणि वरून आपण जायफळ खिसून घालायचं आहे. इथे खिसून घातलं की एकदम बारीक असं जायफळ खिसलं जातं आणि तिची पूड छान होते. छान असं खिसून मी आता याच्यावरती जायफळ घालते. जायफळची पूड बनवण्यापेक्षा असं खिसलेलं जायफळ कधीही बरं पडतं. तुम्ही बघू शकता थोडंसं मी तर जायफळ खिसून घेतलेलं आहे. आता याच्यात आपण गूळ घालणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त गोडी बघून गूळ घालू शकता. मी इथं आठ ते दहा चपात्यांसाठी अर्धा किलो गूळ घेतलेला आहे. छान असा गूळ याच्यावरती घालून मिक्स करून घ्यायचा आहे आणि छान चुरून घ्यायचा आहे, जेणेकरून चपातीला व्यवस्थित गूळ लागला जातो. मी याच्यात थोडा थोडा करून हा संपूर्ण गूळ घातलेला आहे. छान असं मिक्स करायचं आहे आणि हातावरती असे चोळून घ्यायचं आहे, जेणेकरून गूळ व्यवस्थित लागला जातो आणि थोड्याफार गुठळ्या आहेत त्याही फुटल्या जातात.
आपला मलीदा इथं ऑलमोस्ट रेडी झालेला आहे. याच्यात तुम्ही सुकं खोबरं जे असतं ते मिक्सरला बारीक करून घालायचं आहे थोडंसं. माझ्याकडे इथं डेसिकेटेड कोकोनट आहे म्हणून मी इथं एक छोटी वाटी घेतलेली आहे डेसिकेटेड कोकोनट. ते याच्यात छान मिक्स करून घ्यायचं आहे. सुकं खोबरं हे ऑप्शनल आहे, तुम्ही नाही घातलं तरीही चालेल, पण मलीदा याच्यामुळे खूप खमंग आणि चविष्ट असा लागतो. हा मलीदा तुम्ही दुधासोबत थोडीशी तुपाची धार घालून त्याच्यावरती खाऊ शकता किंवा नुसता खाल्ला तरीही खूप छान लागतो. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि आजची recipe आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.